श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंतानी इंद्राचा गर्व हरण केला. हात जोडून इंद्राणी भगवंताची प्रार्थना केली तेव्हा त्वयेशानुगृहीतोस्मी ध्वस्तस्तंभो वृथोद्यमः ईश्वरं गुरुमात्मानं त्वामहं शरणं गतः. प्रभू, आपण माझ्यावर अतिशय कृपा केलीत. माझे प्रयत्न व्यर्थ झाल्या कारणाने माझी घमेंड मुळापासून उखडली. आपण माझे स्वामी आहात, गुरु आहात आणि आत्मासुद्धा आहात. मी आपल्याला शरण आलोय. हे ऐकल्यावरती भगवान त्याला म्हणाले, इंद्रा, तू ऐश्वर्याने फार माजला होता, म्हणूनच तुझ्यावर कृपा करून तुला माझे नित्यस्मरण राहण्यासाठी मी तुझा यज्ञभंग केला. त्याचं कारणच ते. इंद्रा जा, गम्यतां शक्रभद्रं वः क्रियतां मे नुशासनम. तुझं कल्याण असो. आता जा आणि माझ्या आज्ञेप्रमाणे वाग. तसंच कधीही गर्व न करता सावधपणे आपल्या अधिकाराचं पालन कर. राजा, अथाह सुरभी कृष्ण मभिवंद्य मनस्विनी. नंतर मनस्विनी कामधेनूने आपल्या वासरांसह गोपवेषधारी परमेश्वर श्रीकृष्णांना वंदन केलं आणि हात जोडून ती कामधेनू म्हणाली, कृष्ण कृष्ण महायोगिन विश्वात्मन विश्वसंभव भवता लोकनाथेन सनाथा वयमच्युत. हे भगवान श्रीकृष्णा, आपण महायोगी आहात. आपण स्वतः विश्वरूप असून विश्वाचे परमकारण आहात. हे अच्युता, संपूर्ण विश्वाचे स्वामी असलेल्या आपल्यामुळेच आम्ही सनाथ झालोय. हे जगाचे स्वामी, आपणच आमचे परमदैवत आहात. आमचे आपणच इंद्र आहात. म्हणूनच आपणच गाय, ब्राह्मण, देव आणि साधूजनांच्या रक्षणासाठी आमचे इंद्र व्हा.
ब्रह्मदेवांच्या प्रेरणेने आम्ही गायी आपल्याला आमचा इंद्र मानून अभिषेक करू इच्छितो. हे विश्वात्मन, आपण पृथ्वीचा भार उतरविण्यासाठीच अवतार धारण केला आहे. शुकाचार्य म्हणतात, अशा प्रकारे कामधेनूने भगवान श्रीकृष्णांना आपल्या मनोकामना सांगून आपल्या दुधाने आणि देवमातांच्या प्रेरणेने देवराज इंद्राने ऐरावताच्या सोंडेतून आणलेल्या आकाशगंगेच्या पाण्याने देवर्षींसह यदुनाथ श्रीकृष्णांना अभिषेक केला आणि त्यांना गोविंद अशा प्रकारचं नामकरण केल्या गेलं. त्यावेळेला नारद, तुंबरू, गंधर्व, विद्याधर, सिद्ध आणि चारण त्या ठिकाणी आले. ते जगाचे पाप ताप नाहीसे करणाऱ्या भगवंताच्या यशाचे गायन करू लागले आणि अप्सरा आनंदाने नृत्य करू लागल्या. प्रमुख देवता भगवंताची स्तुती करून त्यांच्यावर नंदनवनातील दिव्य फुलांचा वर्षाव करू लागले. तिन्ही लोकांमध्ये परमानंद ओसंडून वाहू लागला आणि गायींच्या सडातून इतके दूध गळू लागले की पृथ्वीसुद्धा ओली चिंब झाली. नद्यांना वेगवेगळ्या रसांचा पूर आला. वृक्षांमधून मधाच्या धारा वाहू लागल्या. नांगरणी पेरणी न करताही जमिनीतून अनेक प्रकारच्या औषधी अन्न उत्पन्न झालं. पर्वतात दडून असलेली रत्न बाहेर पडू लागली. राजा, कृष्णेभिषिक्त एतानी सत्वानी कुरुनंदन. राजा, भगवान श्रीकृष्णांना अभिषेक झाल्यानंतर जे जीव स्वभावतःच क्रूर होते ते सुद्धा क्रूरपणा विसरले. अशा प्रकारे इंद्राने गायी आणि गोकुळाचे स्वामी श्री गोविंदांना अभिषेक केला आणि त्यांची संमती घेऊन देव, गंधर्व आदीसह तो स्वर्गाकडे निघून गेला. शुकाचार्य म्हणतात, राजा, नंदांनी एकादशीला उपवास करून भगवंताची पूजा केली आणि त्या दिवशी रात्री द्वादशी लागल्यावर पारण्याचे स्नान करण्यासाठी यमुनेच्या पाण्यामध्ये प्रवेश केला. ही असुरांची वेळ आहे हे लक्षात न आल्याने ते रात्रीच्या वेळीच यमुनेच्या पाण्यामध्ये उतरले. त्यावेळेला वरुणाचा सेवक असलेल्या एका असुराने त्यांना पकडलं आणि वरुण लोकाला घेऊन गेला. नंदबाबांना आढळल्याने गोप कृष्णा बलरामा अशा हाका मारून नंद महाराज कुठे दिसत नाही, नंद महाराज कुठे दिसत नाही अशा प्रकारे आरडाओरडा करू लागले. हे राजा, श्रीकृष्णांनी जेव्हा त्यांचे रडणे ऐकले आणि आपल्या वडिलांना वरुणाकडे नेल्याचे त्यांना समजले तेव्हा ते वरुणाकडे गेले, कारण प्रभू स्वकीयांना अभय देणारे होते ना.
श्रीकृष्ण आपल्याकडे आलेले पाहताच त्यांच्या दर्शनाने अत्यानंद झालेल्या पश्चिम दिक्पाल वरुणाने त्यांची भव्य पूजा केली आणि हात जोडून वरुणाने प्रार्थना केली, नमस्तुभ्यं भगवते ब्रह्मणे परमात्मने न यत्र श्रूयते माया लोकसृष्टी विकल्पना. प्रभो, आज माझे शरीर धारणेचे सार्थक झाले. आज मला सर्व पुरुषार्थ प्राप्त झाले, कारण भगवन आपल्या चरणकमलांच्या सेवेची ज्यांना सुसंधी मिळाली ते भवसागरातून सहज तरून जातात. आपण परब्रह्म परमात्मा भगवान आहात. लोकसृष्टी निर्माण करणारी माया आपल्या ठिकाणी नाही असे वेद प्रतिपादन करतात. मी आपणास नमस्कार करतो. प्रभो, अजानता मामकेन मूढेना कार्यवेदिना आणि तोयं तव पिता तद्भवान क्षंतुमर्हति. माझा हा सेवक मूर्ख आहे प्रभो, त्याला काय करावं हे कळत नाही. तोच आपल्या वडिलांना नकळत घेऊन आला. आपण त्याबद्दल त्याला क्षमा करा. हे पितृभक्त गोविंदा, ममाप्यनुग्रहं कृष्ण कर्तुर्मर्हस्य शेषदृक्. आपण आपल्या वडिलांना घेऊन जावं. हे सर्व साक्षी श्रीकृष्णा, आपण मज दासावर सुद्धा कृपा करावी. गोविंद नियतामेष पिता ते पितृवत्सलः. शुकाचार्य म्हणतात, एवं प्रसादिता कृष्णो भगवान ईश्वरेश्वरः. परीक्षिता, ईश्वरांचे सुद्धा ईश्वर असणाऱ्या श्रीकृष्णांना वरुणाने अशा प्रकारे स्तुती करून प्रसन्न केलं. यानंतर भगवान आपल्या वडिलांना घेऊन व्रजात परत आले आणि त्यांनी सर्वांना आनंदित केले. नंदांनी लोकपाल वरुणाचे पूर्वी कधी न पाहिलेले ऐश्वर पाहिले. तसंच तिथे लोक श्रीकृष्णांच्या चरणांवर नतमस्तक होतात हेही पाहिलं. त्यांना अत्यंत आश्चर्य वाटलं. घरी आल्यावर त्यांनी आपल्या बांधवांना ही हकीकत सांगितली. परीक्षिता, हे ऐकून गोपांनी श्रीकृष्ण स्वतः भगवान आहेत हे जाणून घेतलं. त्यांनी मनातल्या मनात अत्यंत उत्सुकतेपणे असा विचार केला की हे देवाधिदेव आपल्या ब्रह्मरूप स्वधामाला आपल्याला सुद्धा नेतील का? सर्व साक्षी भगवान श्रीकृष्णांनी स्वतः आपल्या गोपांची ही इच्छा जाणली आणि त्यांचा संकल्प सिद्ध करण्यासाठी कृपायुक्त होऊन मनामध्ये असा विचार करू लागले, या जगामध्ये जीव अज्ञानाने शरीरालाच आत्मा मानून अनेक गोष्टींची इच्छा धरतो आणि त्यांची पूर्तता करण्यासाठी अनेक प्रकारची कर्म करीत असतो. त्यामुळे त्याचं फळ म्हणून तो श्रेष्ठ कनिष्ठ योनींमध्ये भटकतो आणि आपल्या खऱ्या स्वरूपाला ओळखत नाही. अशा प्रकारे विचार करून परमदयाळू भगवान श्रीकृष्णांनी त्या गोपांना मायेच्या पलीकडे असलेले आपले परमधाम दाखवले. राजा, सत्यं ज्ञानमनंतं यद ब्रह्मज्योतिः सनातन यद्धि पश्यन्ति मुनयो गुणापाये समाहिताः. भगवंतानी प्रथम त्यांना ज्याचं स्वरूप सत्य, ज्ञान, अनंत, सनातन आणि ज्योतिस्वरूप आहे, तसंच समाधीनिष्ठ पुरुषच जे पाहू शकतात त्या ब्रह्माचा साक्षात्कार करविला. खरंच किती भाग्यवान आहेत ना ते व्रजवासी की भगवंताचा साक्षात्कार त्यांना सहज व्हावा, सहज व्हावा. मंडळी, जीवनामध्ये परमार्थाचं अधिष्ठान यासाठी पाहिजे. कोणतीही गोष्ट सहज झाली पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा अट्टहास नको, आटापिटा नको, कोणत्याही गोष्टीसाठी त्रागा नको. काही प्राप्त करायचंय म्हणून उगीचच भगवंतावरती भार घालायचा अजिबात नको, अजिबात नको. मनाची अवस्था अशी झाली पाहिजे, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंग उघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, कशाचा न लाग भाग. जीवनामध्ये कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठ लाग, आम्ही हो फुलांचे पराग, आम्ही फुलांचे पराग. अशी अवस्था कधीतरी प्राप्त झाली पाहिजे. सुरुवातीलाच होणार नाही नक्कीच, पण कधीतरी झाली पाहिजे. मन कसं झालं पाहिजे? आम्हा नाही नाम रूप, आम्ही आकाश स्वरूप, जसा निळा निळा धूप, जसा निळा निळा धूप, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी. आमच्या जीवनाची अवस्था अशी झाली पाहिजे. पूजेतल्या पाना फुला, मृत्यू सर्वांग सोहळा, पूजेतल्या पाना फुला, मृत्यू सर्वांग सोहळा. आनंद वाटला पाहिजे कशामध्ये? धन्य निर्माल्याची कळा, धन्य निर्माल्याची कळा, धन्य निर्माल्याची कळा, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी. आम्ही किती पुण्य करतोय काही गरज नाही मोजायची. किती माळा जप करतोय काही गरज नाही मोजायची. माळ पाहिजे नामाचं स्मरण राहण्याकरता. किती स्मरण करतोय हे स्मरणात राहण्याकरता माळ काय करायची मला सांगा. माळ कशासाठी पाहिजे? नामाचं स्मरण राहण्यासाठी. ही माळ आमच्या हातामध्ये कशासाठी? तर भगवंताचं नाम आम्हाला घ्यायचंय, हे स्मरण राहण्यासाठी माळ पाहिजे. आम्ही जप किती केला हे स्मरण राहण्यासाठी काय करायची माळा मला सांगा. जप किती केला? आदरणीय गंधे महाराज फार छान म्हणायचे, जेवताना आमची तृप्ततेची अवस्था महत्वाची आहे. आम्ही किती पोळ्या खाल्ल्या नाही महत्वाचं, किती घास खाल्ले नाही महत्वाचं. महत्वाचं काय? आम्ही तृप्त कधी झालो आणि तृप्त होईपर्यंत जेवत राहणं जसा मुख्य स्वभाव आहे त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये काय करायचं? पुण्य मोजून करत राहायचं, करत राहायचं, नाही पुण्याची मोजणी. आणि पाप आमच्याकडनं नाही, अजिबात झालंच नाही, त्याचा टोच आम्हाला त्याचा सुद्धा त्यांनी जे पापाचं प्रायश्चित्त आहे ते प्रायश्चित्त भोगताना ते टोचलं नाही पाहिजे, सहज आनंदाने ते सुद्धा भोगता आलं पाहिजे. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, अशी अवस्था आमची होईल. ही अवस्था नंदबाबांच्या व्रजवासियांची झाली. तो लोक पाहून नंद आदी गोप परमानंदात निमग्न झाले. तिथे सर्व वेद श्रीकृष्णांची स्तुती करत होते. हे सर्व पाहून ते सगळेजण आनंदित झाले. आणि पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.